नमस्ते.
तर आपलं नाव कसं?
विक्रम काशिनाथ साळुंखे, मुक्काम पोस्ट नागठाणे, तालुका जिल्हा सातारा.
आपण किती वर्षापासून शेती करता?
15 ते 20 वर्ष झाली शेती करतोय. 20 वर्षापासून.
15-20 वर्षापासून शेती करता.
हां.
त्यामध्ये पिकं बऱ्यापैकी आपले कुठले असतात?
तरकारी, टोमॅटो, आलं, काकडी, ऊस, झेंडू.
हां, तर आपण सगळं नियोजन हे ड्रीपवर आहे.
ड्रीपवर आहे.
हां, ड्रीपमधनं खताचं नियोजन पण व्यवस्थित करताय, पाण्याचं पण नियोजन असतंय.
हां.
आता ही करत असताना तुम्ही प्रणाम ॲग्रोचं अवेना न्यूट्रीमिक्स तुम्ही तुम्हाला कोणाकडून कळालं किंवा कुणी माहिती दिली?
सिद्धनाथ ट्रेडर्सचे विजय साळुंखे यांनी आम्हाला त्याची माहिती दिली. सुरुवातीला त्यांनी सांगितले की 8 दिवस आधी भिजत ठेवा, 8 दिवस 15 दिवस, आणि 15 दिवस भिजत ठेवा सांगितलं आणि 15 दिवसानंतर वापरा सांगितलं.
15 दिवस. हां,
प्रति दिवस 1 लिटर प्रति एकर याप्रमाणे सोडा सांगितलं. मग ते 8 दिवसात 8 लिटर सोडा किंवा रोज 1 लिटर सोडा, याप्रमाणे त्यांनी वापरा सांगितलं आणि त्याप्रमाणे मी 8 दिवसाला 8 लिटर ह्या सोडत गेलो.
बरोबर. आता हे सोडत असताना तुम्हाला काय पिकामध्ये फरक जाणवला?
पिकामध्ये कसं व्हायचं, सुरुवातीला पीक काळोख दिसायचं, नंतर आपण खत जसे कमी करेल तसे काळोखी त्याची कमी व्हायची, पण ही सोडत असल्यामुळं सतत कंटिन्यू त्याची काळोखी राहिली, फुलकळी म्हणा काळोखी सतत.
म्हणजे हे अवेना न्यूट्रीमिक्स सोडल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी पिकामध्ये अन्नद्रव्य सगळे अपटेक चांगले झाले, त्यानंतर सेटिंग चांगलं झालं आणि अन्न घटक NPK जे सोडलेले आहेत ते सुद्धा ह्यामधनं पिकाला चांगले उपलब्ध झाले.
हो हो, चांगलं झालं. हो,
तर आता हे सोडल्यानंतर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
माझं म्हणणं आहे की कमी खर्चात जास्त आपल्याला फायदा मिळतो याचा आणि डेली सोडायची, पीक संपेपर्यंत सोडलं गेलं पाहिजे याचं. म्हणजे आपण कसं आपल्याला जेवायला भुकल्यानंतर रोज आपण जेवतो सकाळ दुपार, तसं हे पीक संपेपर्यंत त्याचा उपयोग केला पाहिजे, कंटिन्यू सोडलं पाहिजे शेवटपर्यंत.
बरोबर बरोबर, जेवतो तसं कंटिन्यू सोडलं पाहिजे. आणि हे सोडल्यानंतर तुम्हाला खतं पण चांगले उपलब्ध होतात, सेटिंग पण चांगलं झालंय, पिकाला काळोखी पण चांगल्या आल्या.
हो हां
आता झेंडूला पण तुम्ही सोडलंय, झेंडूमध्ये सेटिंग पण चांगलं झालंय आणि काळोखी पण चांगली टिकून राहिले.
हो, चांगलं झालं. हां,
तरी तुम्ही शेतकरी बांधवांना काय यातनं मेसेज देऊ शकताय?
नाही, कंटिन्यू तुम्ही सोडत राहिलं पाहिजे. 8 दिवसाला, 8 दिवसाला, 4 दिवसाला न्यूट्री सोडलंच पाहिजे.
हा, जसं की तुम्ही मी वापरलं तुम्ही पण वापरा, हा मेसेज तुम्हाला द्यायचा आहे यातनं.
वापरा, हां, मेसेज वापरला.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.